नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला rupali's recipeमध्ये नवीन रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे मी आज तुम्हाला मेथीचे लाडू कडू न होणारे कसे तयार करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी 1 वाटी मेथीचे पीठ घेतलेले आहे आणि 2 वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर 1 वाटी त्याच मापाच्या साहाय्याने 1 वाटी आणि 1 वाटी असे 2 वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहेत. तर या ताटामध्ये मी पूर्ण पीठ काढून घेणार आहे. बघा, मी दोघी वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 वाटी मेथीचे पीठसुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहेत आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहेत. मी पूर्ण मेथीचे पीठ आणि गव्हाचे पीठ एकत्र करून घेतलेले आहेत आणि मी थोडं थोडं पाणी टाकून सणा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. मी थोडे थोडे पाणी टाकून घेतलेले आहेत आणि कणिक जशी मळवतात तशी मी मळून घेतलेला आहे. पूर्ण उंडा घट्टसर अशी उंडा तयार केलेला आहे. तर मी हे 5 ते 6 तास मुरू देणार आहेत. बघा, 5 ते 6 तास झालेले आहे कंप्लीट. तर मी या उंड्याला खिसणीवर खिसून घेणार आहेत. बघा, मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये चायनी घेतलेली आहे आणि त्यावरती जसे आपण खोबरे खिसून घेतो त्याच पद्धतीने हे सुद्धा खिसून घ्यायचं. बघा, मी खिसणीच्या साहाय्याने पूर्ण उंडा खिसून घेतलेला आहे आणि खिसल्यानंतर याला 10 मिनिटे असंच राहू द्यायची. मी गॅसवरती कढाईसुद्धा ठेवलेली आहे आणि गॅससुद्धा चालू केलेला आहे. तर यामध्ये मी थोडे थोडे तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर तेल थोडं तपून घेऊया. बघा, तेलसुद्धा तापलेलं आहे. तर मी हे पूर्ण किसलेलं कढाईमध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला एकत्र करून घेणार आहे तेलामध्ये. बघा, किती मस्त आणि अप्रतिम असा सुगंध येत आहे आणि तेल आणि गव्हाचे पीठ आणि मेथीचे पीठ छान असे भाजत आहे. तर मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर बघा, सतत असं मध्यम आचेवरती एकत्र करून घ्यायचं पूर्ण.
तरीसुद्धा मी याला 10 मिनटं असेच मध्यम आचेवरती ढवळत राहणार आहे. बघा किती मस्त आणि सुटसुटीत असं लाडूचे पीठ भाजत आहे आणि लाडूचे पीठ कसे भाजले गेलेले आहेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अजूनसुद्धा मी याला 5 मिनिटे भाजून घेणार आहे. सतत असं ढवळत राहायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे बघा किती रवाळ आणि सुटसुटीत असं पीठ भाजलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने पीठ भाजलं गेले किंवा नाही हे तुम्हाला समजू शकेल. तर बघा सराटीचं सुद्धा छान असं खालती येत आहे. तर म्हणजे हे पीठ तयार झालेलं आहे. तर मी हे परातमध्ये काढून घेणार आहे. मी पूर्ण परातमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं थंड करून घेऊया. त्याच कढाईमध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे. बघा मी 2 चमचे थोडं तेल टाकलेलं आहे आणि मी 4 वाटी खोबरा खीस घेतलेला आहे. तर हे सुद्धा याच कढाईमध्ये भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा छान असं खरपूस भाजून घ्यायचं, जेणेकरून आपले लाडू मस्त होतील आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागतील. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. मस्त असं छान खरपूस खोबरंसुद्धा छान भाजून झालेलं आहे. तर मी यालासुद्धा यामध्ये काढून घेणार आहे. बघा मी या पिठामध्येच खोबरा खीस टाकून घेतलेला आहे आणि मी यालासुद्धा असा छान एकत्र करून घेणार आहे. परत त्याच कढाईमध्ये मी छोटे 2 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी 2 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तेल टाकून घेणार आहे. शेंगदाणे हे तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा कच्चेसुद्धा घेऊन त्यांना बारीक करू शकता. तर शेंगदाणे यालासुद्धा मी मस्त असे भाजून घेणार आहे तेलामध्ये. शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. तर हे सुद्धा मी यामध्येच टाकून घेणार आहेत. बघा मी यामध्येच टाकून घेतलेले आहे शेंगदाणे आणि पूर्ण असं एकत्र करून घेऊया.
परत त्याच कढाईमध्ये मी अजून 2 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी 1 वाटी खारीक घेतली आहे. 1 ते 1.5 वाटी खारीक घेऊन मी घरीच पूड तयार केलेली आहे आणि त्याचमध्ये मी अर्धी वाटी तीळसुद्धा टाकून घेणार आहे आणि छोटा चमचा याला मी पूर्ण एकत्र करून घेणार आहे. छान असं भाजून घेणार आहे. खारीक आणि तीळ आणि 1 छोटा चमचा खसखस टाकलेली आहे यामध्ये मी. तर बघा किती मस्त अशी छान भाजून झालेली आहे. हे सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. खारीक आणि तीळ हे मी पूर्ण भाजून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आणि पूर्ण असं एकत्र करून घेणार आहे. आणि ज्यामध्ये मी पूर्ण भाजून घेतलेलं आहे त्याचमध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे. 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेणार आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे. तर यामध्ये मी 3 ते 4 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक किसून. तर यामध्ये मी तो विरघळून घेणार आहे तेलामध्ये. याला सुद्धा छान असं मस्त तेलामध्ये एकत्र करून घ्यायचं. बघा मी पूर्ण एकत्र केलेलं नाही, त्या अगोदर मी वेलची पूड टाकून घेणार आहे. वेलची पूडने हे लाडू मेथीचे छान लागतात आणि परत मी याला एकत्र असं करून घेणार आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता की गूळ थोडा असा वितळत आहे आणि काही खडे जसेच्या तसे आहेत ते सुद्धा मी पूर्ण असे वितळून घेणार आहे. पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे. बघा किती मस्त असा छान सुद्धा दिसत आहे. तर मी गॅससुद्धा बंद करत आहे आणि हा गुळाच्या पाकाला मी यामध्ये टाकून घेणार आहे. मी पूर्ण गुळाचा पाक यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पटकन असा एकत्र करून घेणार आहे पूर्ण. गुळाचा पाक टाकून सणा मी पूर्ण एकत्र करून घेतलेला आहे आणि मी याचे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने लाडू केले तर मेथीचे लाडू कडू लागत नाहीत. तर मी अशा पद्धतीने लाडू तयार करून घेतले. तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तोपर्यंत धन्यवाद.